परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. Congress आणि उबाटा गट जो आहे तो आघाडी करून या ठिकाणी लढतोय आणि आता उमेदवार देखील जाहीर झालेत. माझ्यासोबत निलेश पतंगे आहेत. सध्या प्रभाग 1 जो आहे याच्यामध्ये नागरिकांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं या संदर्भात चर्चा करण्यासाठी निलेश भैया खरं तर ग्राउंड लेवलला काम करतायत. नेमकं या प्रभागामध्ये कोणकोणत्या अडचणीत आघाडी जाहीर झाली?
मुळात प्रभाग क्रमांक 1 मध्ये जर बघायला गेलं ना आपण, तर <clears throat> आपले Congress च्या कार्यकाळामध्ये जेवढे काही कामं झाले त्या कामाच्या नंतर नंतर प्रशासक काळ सुरू झाला. आपल्या सर्वांना माहिती आहे 2022 पासून महानगरपालिका आपली संपुष्टात आली, प्रशासक काळ आला. तर प्रशासक काळापासून जे मनमानी आणि गोंधळचा कारभार निर्माण झालेला आहे, तर त्या कारभारामुळं पूर्ण आपल्या प्रभागात धुळीचं साम्राज्य, कचऱ्याच्या सगळे ढिगला ढिग, म्हणजे या किंवा घंटागाडी रेग्युलर नाही येणं. आम्ही 100% मूलभूत सुविधांवर जास्त आमचं लक्ष राहणार आहे की हे जे गोंधळ कारभार केला आहे प्रशासकांनी जे केलेलं आहे, तर त्या कारभाराला कसं आम्हाला सुरळीत करता येईल, आम्ही त्या हिशोबाने काम करण्याची तयारी करत आहेत.
जागा वाटपामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा गेली या संदर्भात काही अधिकृत माहिती आहे?
अच्छा, आमच्या इकडे महाविकास आघाडीमध्ये आम्ही दोन पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व भारतीय राष्ट्रीय Congress असे दोन दोन असे उमेदवार आम्ही लढवत आहोत दोन्ही मिळून.
काय खरं तर याच्यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं गेलं तर धुळीचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला धूळ पाहायला मिळते. नागरिकांना खूप समस्यांना सामोरं जावं लागतं या संदर्भात. मात्र पुढल्या काही कार्यकाळामध्ये तुमचा पक्ष आघाडी कशा पद्धतीमध्ये काम करेल?
नाही, निश्चितच आम्ही आता सध्या प्रभाग 1 मधून आम्ही उमेदवार आहेत. तर आम्ही प्रभाग 1 बद्दल आमच्याकडे प्रभागामध्ये जिल्ह्याचे सन्माननीय खासदार संजयजी जाधव, जिल्ह्या शहराचे आपले आमदार राहुलजी पाटील साहेब यांचं आणि सुरेशदादा देशमुख माजी आमदार, हे असं आमचं खासदार माजी खासदार तुकाराम बापू रेंगे, हे असे एवढे सगळ्यांची शक्ती आमच्या पाठीशी आहे. आणि प्रभागामध्ये कामं करीत असताना आमच्याकडे स्थानिक विकास निधीमधून खासदार साहेब असो अथवा आमदार साहेब असो यांच्या निधीची आम्हाला कुठंच कमतरता भासणार नाही.
खरं तर जे आपण रस्ते पाहतायत या वार्डामधले, या रस्त्याचा कुठेही विकास दिसत नाही. या रस्त्यावरती धूळ आहे, खड्डे आहे, मात्र ही परिस्थिती का निर्माण झाली?
मी निश्चितच आपल्याला पहिलेच सांगितलं, ही परिस्थिती प्रशासकामुळे निर्माण झालेली परिस्थिती आहे. ह्या टेक्निकल बाबी आहेत. आता ह्या सर्वसामान्यांना ह्या गोष्टी कळणार नाहीत, पण आपण पत्रकारात आपण जाणता की या प्रशासक काळामध्ये जे काही टेक्निकल कामामुळे हे कामं विरोधकांनी जाणून बुजून आमचे कामं थांबवले गेले आहेत, म्हणजे जे सत्तेचा दुरुपयोग करून आमचे कामं काही या प्रभागातले थांबवलेत, त्याचे आमच्याकडे पुरावे सुद्धा आहेत की आम्ही काही 1.5-2 कोटीचे रस्त्यांचे नाल्यांचे कामं या प्रभागात आम्ही स्वतः जाऊन मंजूर करून आणले आमचे पॅनल प्रमुख गणेश भैया देशमुख यांनी. तर सत्तेचा दुरुपयोग करून ते कामं इतर प्रभागात ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत, तर त्याचे पुरावे पण मी आपल्याला देऊ शकतो. त्याच्यामुळे हे कामं सगळे रुकलेले आहेत.
बाकी काही वरिष्ठ नेते मंडळींच्या काही सभा वगैरे या महानगरपालिकेच्या प्रचारादरम्यान काही होणार आहेत अशी काही माहिती वगैरे?
निश्चितच जिल्ह्याचे खासदार सन्माननीय बंडू जाधव साहेब हे पण इकडे आमच्या कॉर्नर बैठका असतील, सभा असतील, माजी आमदार सुरेशदादा देशमुख साहेब किंवा राहुल पाटील साहेब, तुकाराम रेंगे साहेब हे सर्व मिळून आमच्यासाठी सभा घेतील, आमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत सर्वजण.
बाकी खरं पाहिलं तर आता जे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे काही कामं सुरू आहेत याच्या माध्यमातून देखील श्रेयवाद जे आहे ते चालू आहे. युतीतील नेते म्हणतायत की हे काम आम्ही आणले, काँग्रेसचे नेते असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आपले नेते मंडळी असतील, जिल्हा प्रमुख असतील, ते म्हणतायत की आमच्या कार्यकाळामध्ये याची मंजुरी. मात्र या श्रेयवादाच्या लढाईकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, आता तुम्हीच सांगा, आज जे भाजपकडे गेलेली मंडळी ती पहिले कुठं होती? ती सगळी काँग्रेसमधली मंडळी होती. त्यांच्या आमच्या काँग्रेसच्या आणि उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री काळातच ही कामं मंजूर झालेली कामं होती. उलट या लोकांनी भाजपच्या यांना स्थगिती आणली होती कामाला, आणि आता हे आमचेच लोक तिकडे जाऊन बसले आता आणि तेच कामं सांगतायत की हे आम्ही आणलेत म्हणून. म्हणजे आता या श्रेयवाद जनता काही मूर्ख नाहीये, लोकांना सर्व माहिती आहे. अशोकराव चव्हाण या सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना शहरामध्ये मोठ्या प्रमाणात 50 कोटीचे कामं, प्रभागामध्ये 50 कोटीचे कामं आपण आणले होते. तर ते सर्व कामं या भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी काय केले, सगळे स्टे आणला होता या कामांवर. पण आता त्याच्यात राहुल पाटील साहेब काय केले, एका रस्त्यासाठी त्यांनी कोर्टात जाऊन ती शनी मंदिर समोरचा आपला रोड येतो, ती केस जिंकून ते रोडचं काम चालू केलेलं आहे.
बाकी काही वार्डातले जे काही तुमचे मतदार आहेत त्यांच्यासाठी तुमचं काही आव्हान वगैरे असणार आहे? शेवटचा प्रश्न.
प्रभागातील सर्व नागरिकांना माझं एकच म्हणणं आहे की आम्ही सगळे तरुण उमेदवार यावेळेस मैदानात उतरलो आहेत आणि आम्ही मूलभूत सुविधांच्यासाठी उतरलो आहेत. आम्ही कुठल्याही प्रकारचा धर्मभेद, जातीभेद हे मानणारे लोक नाहीत. आम्ही प्रभागातील मूळ समस्या जे की घाण, कचरा, नाल्या असो, रस्ते असो, धूळ असो आणि नवीन तयार होणाऱ्या तरुणांना रोजगाराला कसं लावता येईल या संदर्भात आमचं काम राहील.
धन्यवाद. हे होते निलेशजी पतंगे. काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो आहे तो या ठिकाणी आघाडी करून लढतोय आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? आता सध्या पाहिलं गेलं तर आघाडी झाल्यावरून देखील परभणीचं राजकीय वातावरण जे आहे ते कुठेतरी आता तापायला लागलंय असंच काहीसं म्हणावं लागेल. मात्र युतीमध्ये आणखीन काय होतं, युतीमध्ये देखील बिघाडी झाल्याचे माहितीचे अपडेट जे आहेत ते समोर येत आहेत. मात्र त्यांचे वरिष्ठ नेते मंडळी काय बोलतील याकडं मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सूरज मुडिया, परभणी.